Success Inspirational Mantra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे दुःख झेलणाऱ्यांसाठी शिकवण. मी देवाजवळ शक्ती मागितली यशस्वी होण्यासाठी, त्यानं मला शक्तिहीन केलं मी नम्रतेनं आज्ञा पालन करायला शिकावं म्हणून. मी चांगलं आरोग्य मागितलं काहीतरी भव्य दिव्य करता यावं म्हणून, त्यानं मला दुबळं केलं मी काही चांगल्या गोष्टी कराव्यात म्हणून. मी ऐश्वर मागितलं सुखी होण्यासाठी, मला दारिद्र्य मिळालं मी शहाणा व्हावा म्हणून. मी सत्ता मागितली सर्वांची प्रशंसा मिळवण्यासाठी, मला असहायता मिळाली देवाचा कधी विसर पडू नये म्हणून. मी मागितल्या बऱ्याच गोष्टी जीवनातील आनंद घेण्यासाठी, मला जीवन मिळालं सगळ्या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी. जे मागितलं ते नाही, पण मिळू शकणाऱ्या सर्व गोष्टी मला मिळाल्या. मनापासून जे मी मागत होतो ते माझ्या नकळत मला मिळून गेलं. इतर कुणाहीपेक्षा मीच खरा भाग्यवान ठरलो. इतर कुणाहीपेक्षा मीच खरा भाग्यवान ठरलो.